नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत फोडलेल्या अंड्याचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहे. तर जिऱ्यामुळे रश्श्याची जी चव आहे ती अजून वाढते. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची एक कापून टाकलेली आहे. त्यानंतर इथे एक कांदा घेतलेला आहे, छोट्या आकाराने कापून घेतलेला आहे. तर इथे अंडी जे आहे ते इथे मला दोनच बनवणार आहोत इथे. तर त्यानंतर इथे यामध्ये आपण कांदा जो आहे तो चांगला इथे शिजलेला आहे. तर इथे मी अद्रक चांगलं असं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे लसूणसुद्धा किसून घेतलेलं आहे. इथे किसून किंवा तुम्ही ठेचून टाकणार तर त्याची चव जी आहे रसाची ती अप्रतिम लागणार आहे. तर इथे टोमॅटो जो आहे तो सुद्धा मी इथे टोमॅटोची प्युरी अशी करून टाकलेली आहे. तर इथे कांदा टोमॅटो चांगला असं शिजलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे. त्यानंतर घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि धने जिरे पावडर टाकून घेणार आहोत. तर इथे गरम मसाला आपण इथे टाकलेला नाही, तो नंतर टाकणार आहोत, कारण गरम मसाल्यामुळे रशाला जी चव येणार आहे ते अजून खूपच छान होणार आहे रस्सा आहे तो. तर इथे सर्व मसाले जे आहेत ते आता मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि त्यांना चांगले असे मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर इथे मसाले जे आहेत ते शिजण्यासाठी इथे आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत 2 वाटी. तर इथे गरम पाण्यामुळे सुद्धा चव जी आहे ती टिकून राहते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली जी ग्रेव्ही आहे ती किती अप्रतिम अशी झालेली आहे, तर तुम्ही ते पाहू शकता आणि थिकसुद्धा झालेली आहे, पातळ झालेली नाही. तर जर का तुम्ही कोणतीही ग्रेव्ही जर का अशा पद्धतीने बनवाल तर खूपच अप्रतिम अशी तुमची भाजी जी आहे ती होणार आहे. तर इथे त्यामध्ये मी रस्सा शिजल्यानंतर इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे सुक्या भाजलेल्या खोबऱ्याचं इथे मी वाटण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी फोडलेले अंडे टाकून घेतलेले आहेत 2. त्यानंतर इथे झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून अंडा जो आहे व्यवस्थित असा दोन्ही बाजूने चांगला शिजला जावा यासाठी इथे झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर इथे अंडे जे आहेत ते चांगले असे शिजलेले आहेत. तर आपण आता पलटी करून घेऊयात, जेणेकरून व्यवस्थित अशी दोन्ही बाजूने शिजली जावी. तर यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून इथे आपली तयार झालेली आहे अंडा ग्रेव्ही जी आहे ती इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा भाकरीसोबत खाण्यासाठी अशा प्रकारचा अंडा नक्की बनवून बघा. बाय बाय.